शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. डाळींचे मिशन कसे यशस्वी होईल? परदेशातून निम्म्या किमतीत आयात केल्यामुळे देशातील शेतकऱ्यांपुढे संकट. पिवळे वाटाणे कॅनडामधून प्रति क्विंटल तीन हजार रुपयांपेक्षा कमी दराने आयात केलं जात आहे, तर भारतात किमान आधारभूत किंमत पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये इतकी आहे. ग्रामीण भागातील वस्त्यांची जातीवाचक नावे बदलणार. राज्यामधील शहरे आणि ग्रामीण भागातील काही गावे, वस्त्या आणि रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून त्याऐवजी महापुरुषांची व लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने नुकताच शासन निर्णय जारी केला. ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का नाही, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ग्वाही. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. पॅकेजचे ठीक, आता ओला दुष्काळही जाहीर करा. एकोणतीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रचंड नुकसान. कोणतीही मदत ही समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरू शकत नाही. सरकारने इतिहासात प्रथमच असे पॅकेज दिल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात ओला दुष्काळ जाहीर करणे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे अधिक आवश्यक होतं. यासाठी आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य उपायांची तपासणी करून त्या दिशेने पाऊल टाकणे अत्यंत गरजेचं होतं. मतदारांची नावे आता वेबसाईटवर. जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितींच्या मतदार याद्या प्रसिद्ध. दहा हजारांच्या मदतीचा लाभ ओलितवाल्यांनाच, कोरडवाहू शेतकऱ्यांची निराशा. केंद्राच्या निकषानुसार मदत. कोरडवाहू शेतकऱ्यांना देय असणारी मदत ओलितांच्या तुलनेत निम्मीच आहे. दुसरीकडे खते आणि बियाणांसाठी हेक्टरी दहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. ही मदत रब्बीसाठी आहे, परंतु कोरडवाहू शेतकरी रब्बीत पिके घेत नाहीत. त्यातही कापसाचा शेतकरीही रब्बीत पिके घेत नसतो. त्यामुळे या दहा हजार रुपयांच्या मदतीचा लाभ देखील फक्त ओलित आणि त्यातही मोजक्या शेतकऱ्यांना होणार असल्याचं दिसत आहे. नागपूर जिल्ह्यात शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच, पंचनामे अपूर्ण, नुकसानीची रक्कम दिवाळीनंतर मिळणार. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांचा समावेश. दुग्ध विकास प्रकल्पाचा दुसरा टप्पा विदर्भ आणि मराठवाड्यात एकोणीस जिल्ह्यांमध्ये विस्तार. पुणे द्रुतगती महामार्ग जालन्यापर्यंत ड्रायपोर्टचे काम सुरू होणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आश्वासन. काम गतीने पूर्ण करण्याचे अधिकाऱ्यांना निर्देश. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आडवा पडलेल्या ऊसाला प्राधान्य. श्री सिद्धिविनायक ग्रीनटेकच्या द्वितीय गाळप हंगामास उत्साहात प्रारंभ. देगलूर तालुक्याकरता बेचाळीस कोटींचा मदत निधी प्रस्तावित. बाधित एकशे आठ गावे, सत्तावन्न हजारांवरून अधिक शेतकरी प्रभावित. अंमळनेर परिसरात व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांचे शोषण. मक्याच्या कमी भावाबाबत गावरान जागल्या सेना आणि युवक काँग्रेसची तक्रार. शासनाने हमीभाव दोन हजार चारशे रुपये जाहीर करून देखील व्यापारी अकराशे ते पंधराशे भावाने मका खरेदी करून शेतकऱ्यांना लुटत असल्याची तक्रार केली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात हजारो शेतकरी भरपाईला वंचित. दोन हजार अठरा हेक्टर क्षेत्राचे नुकसान, शासन नियमांचा फटका. रब्बी पिकांसाठी चौऱ्याण्णव दिवस मिळणार पाणी. ऊर्ध्व वर्धा प्रकल्पातून पाच पाणी पातळी प्रस्तावित. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी अर्ज करण्याचे आवाहन. नोव्हेंबर ते मार्च दरम्यान पाच वेळा पाणी मिळेल.
शेतकऱ्यांना नुकसानीपोटी हेक्टरी साडेआठ हजार रुपये विशेष पॅकेजबाबत सरकारचा जी आर निघालाय. रब्बीसाठी वेगळे दहा हजार. यंदा दिवाळी थंडीचा कडाका, मान्सून घेणार राज्यातून लवकर निरोप. दुपारी कडक ऊन तर रात्री थंडी सुटण्यास पंधरा ऑक्टोबर नंतर सुरुवात होणार. शरद पवार यांच्यामुळे समाजातील संघर्ष पेटला, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. सोयाबीन शेतातून घरी येतात दर कोसळले, उत्पादन घटूनही हमीभावापेक्षा दर कमी, शेतकऱ्यांमध्ये संताप. शेतकऱ्यांना पीक विम्याची न्याय भरपाई नाहीत, पूर्ण नुकसान झालेल्यांनाही मंडळातील इतर शेतकऱ्यांप्रमाणेच भरपाई. यंदाचे भरपाईचे निकष पाहिले तर किमान तीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाल्यानंतरच शेतकरी मदतीला पात्र ठरणार आहे. तसेच मंडळातील काही शेतकऱ्यांचे पूर्ण नुकसान झाले तरी देखील त्यांना मंडळातील इतर शेतकऱ्यांप्रमाणेच भरपाई मिळेल. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कितीही दावा केला तरी शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याची न्याय भरपाई मिळत नसल्याचं स्पष्ट दिसत आहे. विशेष पॅकेजमधून नांदेड जिल्हा वगळला, शेतकरी आक्रमक, गांजा लागवड परवानगीची केली मागणी. शेतकरी संतप्त झाले असून सरकारविरोधात तीव्र भावना व्यक्त करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील धान उत्पादक अजून देखील बोनसच्या प्रतीक्षेत, तीन हजार सातशे ब्याऐंशी शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाण्याची भीती. संबंधित शेतकरी आले ब्लॅकलिस्टमध्ये, बोनसची रक्कम अपुरी. महावितरण कंपनीने केले वीज कर्मचाऱ्यांना आवाहन, संप बेकायदेशीर, कामावर रुजू व्हा. देवळ्यात तीन हजार पाचशे ऐंशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पिकांचे पंचनामे पूर्ण. अतिवृष्टीने तालुक्यात पिकांसह घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीने रब्बी कांदा रोपवाटिका उद्ध्वस्त, जवळपास पंधरा कोटींचे बियाणे मातीमोल. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीला अतिवृष्टीचा मोठा फटका, धान्यांची आवक सत्तर टक्क्यांनी घटली. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पावणे सात लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान, ओढ्यांना पूर, आठ लाख शेतकऱ्यांना फटका, तेराशेहून अधिक गावे बाधित. अतिवृष्टीमुळे राज्यात मोठे शेतीचे नुकसान झाले असून शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत आणि लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. सहकार मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून शेतकऱ्यांचा राग अनावर. पांढुर्ली उपबाजारात पहिल्या दिवशी पंधरा हजार कॅरेटची आवक, टोमॅटोला सरासरी दोनशे रुपये प्रति कॅरेटचा भाव. दिंडोरी तालुक्यात द्राक्ष बागा संकटात, छाटणी होऊन देखील गडकूस दिसेनाच, उत्पादक चिंतेत. सोयाबीन सोंगणीचे दर वाढल्याने चिंता, मजूर मिळेनात. अतिवृष्टीनंतर आता मजुरांची वानवा, शेतकऱ्यांच्या अडचणीत भर. एकरी तीन ते साडेतीन हजारांचा सोंगणीचा दर. संपूर्ण कर्जमाफी पन्नास हजार एकरी मदतीसाठी शेतकरी आणि शेतमजुरांचे राज्यभर आंदोलन. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखालील आंदोलन पार पडलंय. हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेकडो क्विंटल धान्याची नासाडी, वखार महामंडळाच्या गोदामातील प्रकार, पथकाने केली पाहणी. महामंडळाकडून धान्याची योग्य काळजी घेण्यात आली नसल्यामुळे असा प्रकार झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. पिंपळगाव बाजार समितीत टोमॅटोची उच्चांकी आवक, बाजार समितीने ओलांडलाय पाच लाख क्रेट आवकेचा टप्पा. बँका देणार ग्राहकांना झटका, ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवण्याची तयारी सुरू. एक नोव्हेंबरपासून बँकांकडून अंमलबजावणी होणार.
कांद्याच्या दरात घसरण, सोयाबीन चार तर कापूस साडेचार हजारांवर. शेतकरी शासनाच्या हमीभावाच्या भरोशावर, केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी. वर्धा जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत, पालकमंत्री डॉक्टर भोयर यांची माहिती. जिल्ह्यासाठी दोनशे साठ कोटींचा प्रस्ताव सादर. राजकीय दबावाखाली पंचनामे, शेतकऱ्यांचा आरोप. खरडलेल्या जमिनींचा उल्लेख नाही. कवठा शिवारातील शेतकऱ्यांची अतिवृष्टी आणि पुराने शेती खरडून गेल्यानंतर देखील महसूल विभागाने योग्य पंचनामे न केल्याची तक्रार आहे. शेतकऱ्यांनी चौकशी आणि नुकसान भरपाईची मागणी केली. सोयाबीनचे दर दबावात, सरासरी एक्केचाळीसशे रुपयांचा दर, व्यवहारात शेतकऱ्यांचे बाराशे रुपयांचे नुकसान. वादग्रस्त कोल्ड्रिपसह तीन कप सिरपवर बंदी, केंद्रीय औषध नियामक मंडळाने दिली जागतिक आरोग्य संघटनेला माहिती, बाजारातून सिरप परत मागवले. धनुष्यबाण गोठवण्याची मागणी ठाकरे गटाकडून होण्याची शक्यता. धनुष्यबाण चिन्ह ही शिंदे गटाला न देता ते गोठवण्यात यावेत अशी मागणी ठाकरे गटाकडून होणार आहे आणि त्यामुळे महापालिका निवडणुकीत शिंदे गट धनुष्यबाणावर लढणार की चिन्ह गोठवलं जाणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. लाडक्या बहिणींना सरकारची भाऊबीज सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी आजपासून खात्यात जमा होणार, सर्व महिलांना हप्ता मिळणार. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, आणखीन काही तालुक्यांचा समावेश होईल, बावनकुळे यांची ग्वाही. पंचनामे करण्यापासून ते नुकसान भरपाई पॅकेजपर्यंत सरकार आपली भूमिका पार पाडत असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. ई बस प्रवास होणार अधिक परवडणारा, प्रवाशांसाठी मासिक आणि त्रैमासिक पास योजना सुरू, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.